पणाश युनिसेक्स सलून पुण्यातील किवळे येथील प्रशस्त आणि सर्व सुविधांयुक्त एकमेव सलून. एकच नाव आणि ते म्हणजे पणाश युनिसेक्स मेल फिमेल सलून. आमच्याकडे मिळणाऱ्या सुविधा: hair cut, beard, hair colour, detan, bleach, cleanup, facial, hand wax, leg wax, eyebrow, hair colour, hair spa, waxing, nail art, nail extension, gel polish, manicure, pedicure, head massage, back massage, hairstyle, sari draping, makeup, keratin hair, smoothing hair, botox hair treatment, Kerasmooth hair treatment इत्यादी सुविधा आम्ही देणार आहोत आपल्याला, तेही डिस्काउंट दरामध्ये. आमच्याविषयी माहिती थोडक्यात. ओनर ज्योती प्रीतम कदम दोन हजार अठरा पासून या क्षेत्रात काम करत असून त्यांचा संपर्क क्रमांक ब्याऐंशी सदोतीस अठरा एकोणीस त्र्याऐंशी हा असून त्यांचा मेल I D आहे पनाश झिरो बत्तीस at the rate Gmail dot com हा आहे. पनाश युनिसेक्स मेल फिमेल सलूनचा पत्ता अश्मन प्राईड, शॉप नंबर पाच आणि सहा, विकास नगर, किवळे, तालुका हवेली, जिल्हा पुणे, पिनकोड एक्केचाळीस एकवीस शून्य एक. एक वेळ अवश्य भेट द्या आणि आमच्या दर्जेदार कामाची खात्री करून घ्या. दर्जेदार क्वालिटीसाठी एकच नाव, Panache unisex male female salon.
Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
पिंपरी चिंचवड महापालिकेचे माजी महापौर, राष्ट्रवादीचे माजी शहराध्यक्ष संजोग वाघेरे यांनी नुकताच ठाकरे गटामध्ये प्रवेश केला. उद्धव ठाकरे यांनी शिवबंधन बांधून वाघेरे यांचे स्वागत केले. तसेच त्यांची मावळ लोकसभेतून ठाकरे गटाची उमेदवारी देखील निश्चित केली आणि मावळमधून गद्दारी गाडण्याचे आव्हान उद्धव ठाकरे यांनी केले. त्यानुसार मावळ लोकसभा लढविण्यासाठी तीव्र इच्छुक असलेले माजी राज्यमंत्री, भाजपचे माजी आमदार बाळा भेगडे यांची अभिष्टचिंतनानिमित्त भेट घेतली. मात्र ही भेट मतदारसंघातील राजकीय पटलावर आली आहे. भेटीची मतदारसंघात जोरदार चर्चा सुरू आहे. आगामी लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून महाविकास आघाडीने उमेदवार निश्चित करून एक पाऊल पुढे टाकले असताना महायुतीत मात्र रस्सीखेच दिसून येत आहे. काँग्रेस ठाकरे गट, शरद पवार यांच्या गटाच्या महाविकास आघाडीत मावळ लोकसभा मतदारसंघ ठाकरे गटाला सुटला आहे. त्यामुळे ठाकरे गटानेही तातडीने हालचाली करत राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी शहराध्यक्ष संजोग वाघेरे यांना पक्षात घेतले. मावळमधून त्यांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब केले. मावळमधून गद्दारी गाडण्याचे आव्हान ठाकरे यांनी केले आहे. यावर मावळ मतदारसंघ पुन्हा ताब्यात ठेवण्यासाठी ठाकरे गटाने कंबर कसले आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.